नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रो, मी गौराज, आपल्या सर्वांचं सत्य पोलीस टाइम्समध्ये स्वागत. मी ghatkopar पूर्व वसंतराव नाईक महामार्गालगत असणाऱ्या नालंदा वसाहत येथे उभा आहे आणि तेथील ते छायाचित्र तुम्ही पाहतात. नालंदा नगर व सार्वजनिक उत्सव समिती संलग्न नवतरुण उत्कर्ष मंडळ यांच्या सहयोगाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव साजरा होत आहे. तर त्या संस्थेचे समितीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती थोडीफार जाणून घेऊया.
जय भीम.
जय भीम.
सर्वात प्रथम आपलं अभिनंदन. मी दिलीप भीमराव सोनवणे, नालंदा नगर जयंती उत्सव समितीचा एक कार्यकर्ता म्हणून आपणासमोर थोडं सांगू इच्छितो. आज गेली पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही इथे उपस्थित स्थानिक रहिवासी म्हणून राहत आहोत आणि तेव्हापासून आम्ही सतत बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मिरवणूक सतत दल सा दर साला सालाबादाप्रमाणे आम्ही काढत आहोत. रमाबाई आंबेडकर नगरच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमचा संपन्न आर टी ओचे रा आर टी ओ जुना आर टी ओवर तिथे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आम्ही अभिवादन करून आमची रॅली संध्याकाळी साधारणतः बारा वाजेपर्यंत आम्ही संपवतो. या ठिकाणी आज गेली तीस वर्षापासून सतत बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीमध्ये लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत महिला, मुली, मुलं सातत्याने सर्वांचा याच्यामध्ये मोलाचा सहकार्य आहे व आम्ही सर्व उपस्थित नागरिक इथे गोरगरीब, परमनंट कामगार, कंत्राटी कामगार, हातावरचे कामगार देखील असून सर्व सहखुशीने दर सालाबादाप्रमाणे वर्गणी देतात. वर्गणी करून अगोदर आम्ही बैलगाडीच्या रथामध्ये मिरवणूक करायचो. बाबासाहेबाच्या आशीर्वादानं आमच्या
वर्षानुवर्ष प्रगती होत चाललेली आहे, त्या त्यामुळे तुम्ही आपल्या स्व इच्छेने स्व खर्चाने हा सगळा कार्यक्रम राबवतात, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रत्येक वर्षी आम्ही सर्वजण वसाहतीमधील नागरिक एकत्र येऊन हा सण सण साजरा करतो. आज बाबासाहेबांची एकशे तेहतीसव्या जयंती असल्यामुळं आम्ही सर्वांनी एकत्रपणे येऊन काही चंदा वगैरे आपण एकत्र करून फार मोठ्या प्रमाणे आम्ही वर्गणी करून जयंती साजरी करतो. आणि बाबासाहेबचं म्हणून.
आपण काय इच्छिता?
सर, आता आम्ही इथे तीन वर्षे ती तीस वर्षापासून तर ही ambedkar जयंती करतो आणि आम्ही हे ही जयंती करताना सो खर्चाने पैसे आम्ही पब्लिकचे प पैसे काढून सनी ही जयंती करतो. आम्ही कार्यकर्त्याकडे जात नाही आणि ना आमदाराकडे जात नाही, आम्ही खासदाराकडे जात नाही. हे आम्ही ही जयंती करताना आम्ही आमच्या खिशातून पैसे काढून सनी ही जयंती करतो.
आपली सर्व रोषणाई बघून तुम तुमच्या मनामध्ये काय भावना उत्पन्न होतात, जनतेला काय संदेश देऊ सांगू इच्छिता?
नालंदा नगर ह्या वसाहतीला जवळजवळ एक एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून ह्या ठिकाणी ही वसाहत बसलेली आहे. सर्व गोरगरीब लोक या ठिकाणी राहतात आणि जो आता जयंतीचा खर्च जो होतो तो सर्व आपापल्या स्व स्वखुशीनं हा खर्च करतात. तेव्हा अतिउत्साहामध्ये सर्व लोक असतात आणि सर्व बा
अच्छा, सो कष्टाने सो का खर्चाने तुम्ही हा आनंद उत्सव साजरा प्रचलित हा, तर तुम्हाला ही वसाहत वस बसव बसवताना तुम्हाला काय वाटत होतं की माझा समाज एकत्रित झाला पाहिजे, एकत्रित राहिला पाहिजे, त्यामागचं धोरण काय आहे तो?
त्यामागचं धोरण हेच की बाबा सर्व संघटित असेल तर कुठलंही कार्य जोमाने होतं. त्या हिशोबाने आम्ही सर्वांना संघटित करून आज आजपर्यंत संघटितच आहोत.
चांगली गोष्ट, धन्यवाद. आभार. तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्ही जयंतीच्या मार्फत हेच सांगू इच्छितो की जनतेने संघटित यावे, समाजकार्यासाठी हातभार लावावा. बाबासाहेबांचे जे स्वप्न होते, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की मी हा जो रथ आहे समतेचा तो इथे इथपर्यंत आणलेला आहे. जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर तुम्ही तो मागेसुद्धा नेऊ नका. त्या हिशोबाने आपण आम्ही नालंदानगर रहिवासी सर्व बाबासाहेबांचे विचार घेऊन, महापुरुषांचे विचार घेऊन दरवर्षाप्रमाणे नीतिनियमाप्रमाणे आम्ही त्यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम जयंतीमार्फत करत आहोत.
या मंडळ मंडळाचं तुम्ही काय पद भूषवता तुम्ही?
आम्ही का कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
माता रमाबाई आंबेडकर नगर, ghatkopar पूर्व, mumbai पंच्याहत्तर, वसंतराव नाईक महामार्गालगत असणाऱ्या माता रमाबाई आंबेडकर नगर येथील जो जयंती उत्सव जो साजरा होतो, एकशे तेहतीसावा जयंती उत्सव साजरा होतो, त्या निमित्त माजी नगरसेवक परमेश्वरजी कदम इथे हजर आहेत. तर त्यांचं मग मनोगत काय यांचे आज तमाम जनतेबद्दल जे काय त्यांना सांगू इच्छित, त्यांना आपण त्यांच्या भावना काय आहेत ते आपण विचारूया त्यांना.
आज
त्या भाव ही अखंड जनसमुदाय तुम्ही जो बघताय याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आज आपल्या सर्वांचे लाडके आणि सर्वांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज एकशे तेहतीसावा जयंती उत्सव आहे आणि बाबासाहेबांनी जे सर्व समाजावर, संपूर्ण भारतावर जे उपकार केलेले आहेत, आपल्याला आदेश दिलेले आहेत, जी शिकवण दिलेली आहे ती आपल्या आचरणात पण आली पाहिजे आणि बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावरती चालून आपण आपला विकास करून घेतला पाहिजे.
धन्यवाद सर, आभार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.